नमस्कार मंडळी, मी Smita Rahude All-in-One Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुमची साखर वाढते, शरीरात थकल्यासारखं जाणवतंय, तर त्यासाठी तुम्हाला एक अत्यंत रामबाण उपाय मी घेऊन आली आहे. तो आहे कोहळ्याचा रस. हा रस कसा घ्यायचा, कधी घ्यायचा हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. कोहळा म्हणजे नेमकं काय, तर कोहळा हा हिरवट टणक रंगाचा असा असलेला कुशमांड, यालाच इंग्रजीत ॲशगार्ड म्हटले जाते. आयुर्वेदात हे अत्यंत उत्तम रसायन मानले जाते. कोहळ्याचा रस बनवायचा कसा, त्यासाठी आपल्याला ताजा कोहळा लागेल. त्याच्या 4-5 फोडी घ्यायच्या, त्याची साल काढून टाकायची, बियासुद्धा काढून टाकायच्या आणि तो मिक्सरमध्ये तसाच फिरवायचा, त्यात काहीही मिक्स न करता. नंतर तो गाळून घ्यायचा आणि तसाच प्यायचा. सुरुवातीला थोडा कडू लागेल, पण नंतर हळूहळू सवय होईल. या रसाचे काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊयात. साखर नैसर्गिकरित्या कमी होते, शरीरातील उष्णता कमी होते, मेंदूला थंडावा मिळतो, लिव्हर, किडनी, पचनसंस्था मजबूत होते, वजन कमी करण्यास मदत होते आणि मानसिक स्थैर्य मिळते. मंडळी, कोहळा दिसायला साधा पण आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. आजपासूनच कोहळ्याचा रस पिण्यास सुरुवात करा आणि तुमच्या साखरेवर नियंत्रण मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या परिवाराबरोबर शेअर करा आणि हो, तुम्ही कोहळ्याचा रस पिण्यास सुरुवात केली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.